आज आपण एकदम मालवणी पद्धतीने kolambi masala म्हणजेच prawns curry बनवूयात. हे एक सगळ्यांनाच आवडणारं असं सी फूड आहे. मग ते prawns fry असो किंवा prawns curry, भातासोबत किंवा भाकरीसोबत ही prawns curry खायला खूपच छान लागते. तर सर्वप्रथम ज्या कोळंबी आहेत त्या स्वच्छ करून घेतल्यानंतर त्याला थोडंसं हळद मीठ लावून 15 ते 20 मिनटं तसंच बाजूला ठेवायचं. नंतर एका कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल ॲड करून त्याला 2 मिनटासाठी वाफून घ्यायचं. कोळंबी फार लवकर शिजते, त्याला जास्त वेळ वाफून घेतलं तर ती फार चिवट होते, त्यामुळे फक्त 2 मिनटं त्याला परतून घ्यायचं. कोळंबीला हळद मीठ लावून मॅरिनेट केल्यामुळे आणि असं छान परतून घेतल्यामुळे कोळंबी खाताना बिलकुलही बेचव लागत नाही. कोळंबी नुसती जरी खाल्ली तरीही खूप छान लागते. नंतर एका पॅनमध्ये आपण फक्त एक अर्धा चमचा तेल ॲड करून एक मीडियम साईज कांदा बारीक कट करून ॲड करायचा आणि त्याला थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंतच परतून घ्यायचं. कांदा जास्त काळपट करायची बिलकुलही गरज नाही. आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आणि थोडंसं किसलेलं खोबरं म्हणजे 2 चमचे किसलेलं खोबरं ॲड करायचं. ह्या ठिकाणी तुम्ही ओल्या नारळाचा सुद्धा उपयोग करू शकता, ते सुद्धा कोकणी पद्धतीमध्ये वापरलं जातं. मालवणी आणि कोकणीमध्ये थोडासा फरक आहे. हे सर्व मसाले फक्त एक 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. खोबरं थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये एक मीडियम साईज टोमॅटो ॲड करायचा आणि थोडंसं मीठ ॲड करून त्याला परतून घ्यायचं. मीठ ॲड केल्यामुळे टोमॅटो हा लवकर सॉफ्ट होतो. आणि हे सर्व मिश्रण परतून झाल्यावर थंड करून घ्यायचं. मिश्रण थंड झाल्यावर त्याला मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचं आणि मूठभर कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर ह्या ग्रेव्हीमध्ये खूप छान लागते. नंतर ज्या कढईमध्ये आपण मसाले फ्राय करून घेतले होते किंवा कोळंबी फ्राय करून घेतली होती त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल ॲड करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर आपण जो मसाला पेस्ट करून घेतला होता तो मसाला त्या तेलामध्ये ॲड करून त्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छानपैकी परतून घ्यायचं. मसाला ऑलरेडी आपण छानपैकी भाजून घेतला होता, त्यामुळे इथे जास्त परतण्याची गरज पडणार नाही. मसाल्याला तेल सुटायला लागलं म्हणजे मसाला छानपैकी परतला आहे आणि त्याचा सर्वत्र खूप छान असा सुगंध पसरतो. गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करून मसाला फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी बॉईल करून घ्यायचा. तुम्हाला ही kolambi masala भातासोबत खायचा आहे का भाकरीसोबत, त्यानुसार तुम्ही थोडंफार पाण्याची कन्सिस्टन्सी ह्या ठिकाणी कमी जास्त करू शकता.
छान मसाल्याला तेल सुटलंय तर काही आपण बेसिक ड्राय मसाले ॲड करूयात, जसं हळद, लाल तिखट, धने पावडर आणि तुमच्याकडे जर ठेवणीतला कोणता गरम मसाला असेल किंवा काळा मसाला. मी ह्या ठिकाणी 1 चमचा मालवणी मसाला वापरला आहे आणि थोडासा गरम मसाला ॲड केला आणि हे सर्व मसाले आपल्या पेस्टमध्ये मिक्स करून घ्यायचे आणि छान असा मसाल्यांचा फ्लेवर ह्या पेस्टमध्ये उतरला पाहिजे. त्यासाठी परत त्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मसाल्याला किती छान तेल सुटलेला. ह्या ठिकाणी तुम्ही गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि त्याला एक 4 ते 5 मिनटं व्यवस्थित बॉईल काढून घ्यायचा. मसाले छानपैकी मिक्स झालेले आहेत. ह्या ठिकाणी आपण जे थोडीशी शॅलो फ्राय करून घेतलेली कोळंबी होती ती ॲड करायची. कोळंबी ह्या मसाल्याच्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्याला 4 ते 5 मिनटं झाकून व्यवस्थित बॉईल काढून घ्यायचा. कोळंबी आधी आपण छानपैकी हळद मिठामध्ये परतून घेतली होती आणि मॅरिनेटसुद्धा केलेली होती, त्यामुळे कोळंबीची चव खूप जास्त छान लागेल. नॉर्मली कोळंबी डायरेक्ट मसाल्यास ॲड केली तर खाताना कोळंबी खूप बेचव लागते, त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Enjoy.